लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कारागृहात शिक्षण भोगत असताना बंदिवानांची विचारप्रणाली बदलावी, त्यांना विविध विषयाचे ज्ञान अवगत व्हावे, शिक्षा भोगत असलेले उच्च विद्या विभूषित बंदिवानांच्या ज्ञानाचा उपयोग इतर बंदिवानांना व्हावा, त्यांची मानसिकता बदलावी या हेतूने यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ महाराष्ट्रातील सर्व कारागृहातील बंदिवानांसाठी उच्च शिक्षण मिळावे यासाठी पदवी अभ्यासक्रमाची सुरुवात केली जाणार आहे. कैद्यांना उच्च शिक्षणाची संधी उपलब्ध व्हावी म्हणून अप्पर पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षक, त्याचबरोबर कारागृह आणि सुधार सेवा महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याशी शुक्रवारी येरवडा मध्यवर्ती कारागृह येथे शिक्षण दिनाचं औचित्य साधून नव्यानं मुक्त विद्यापीठानं सामंजस्य करार केला. कारागृहात शिक्षा भोगत असलेले बंदी बांधव आणि भगिनी यांना कारागृहातून शिक्षा भोगून बाहेर पडल्यानंतर समाजामध्ये ताठ मानेनं जगता येईल आणि त्यांना स्वतःचा व्यवसाय अथवा नोकरी सुरू करता येईल. यामुळे त्यांच्या आणि कुटुंबाचा सर्वांगीण विकास होण्यास मदत होईल, तसेच समाजामध्ये वेगळा संदेश जाऊन एक वेगळी प्रतिमा निर्माण होईल. या उद्देशानं हा अभ्यासक्रम सुरू करण्यात आल्याचं विद्यापीठ प्रशासनानं स्पष्ट केलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.